तर म्हटले आई मी घासते बेसिंगमधले भांडे, म्हणून लेकीची मदत झाली एवढी.
खपली गव्हाची खीर तर आज बनवणार आहे मस्त अशी खपली गव्हाची खीर. आणि रात्रीच बघा, म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी संध्याकाळी 7 वाजता गहू 1 तासासाठी, हे खपली गहू आहेत बरं का, खपली गहू 1 तासासाठी भिजत घातले. त्यानंतर 1 तासासाठी सुती कपड्यावरती ते सुकत घातले पाण्यातून काढून. आणि सुकून झाल्यानंतर मिक्सरमध्ये ना बटन बंद चालू करत ना मिक्सरमध्येच हे गहू मी सडून घेतलेत आणि मस्त अशी त्याची जी खपली आहे ना ती बनवून घेतली. त्याचीच ही आता महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी छान अशी खीर बनवते. तर कुकरमध्ये ना मी फक्त 2 फुलपात्र हे गहू आहेत ना शिजाय घालणार आहे. तर 2 फुलपात्र गव्हांसाठी मी 2 तांबे मीडियम साईजचे पाणी जे होतं ते कुकरमध्ये टाकून घेतलं होतं. आणि पाणी कोमट झालं की त्याच्यामध्ये मोजून 2 फुलपात्र ही खपली टाकून घेतली आहे. 2 फुलपात्र खपली गव्हांपासून अंदाजे 3 लिटर दूध बसेल एवढ्या पातेल्यामध्ये भरपूर अशी खीर होते. त्यामुळे तुमच्या फॅमिलीत किती मेंबर आहेत हे बघून तुम्ही हे अंदाजे मीडियम साईजच्या फुलपात्राने खपली गहू शिजायला टाकू शकता. आणि ही खीर साधारण 2-3 दिवसासाठी सुद्धा छान राहते, काहीच होत नाही. उन्हाळ्याच्या दिवसात राहत नाही, परंतु थंडीच्या दिवसात मात्र 2-3 दिवस तुम्ही ठेवून ही खाऊ शकता. जसजशी मुरेल ना तसतशी ही खपली गहूची खीर आहे ना छान लागते. गहू शिजायला घातले आणि झाकण लावत असताना तुम्ही जर निरीक्षण केलं असेल तर मी सुरुवातीला शिट्टी लावली नव्हती. आणि तुम्हाला जर ती कुकरमधून ओतू जाऊ नये म्हणून जर ट्रिक हवी असेल तर सुरुवातीला कुकरचं झाकण लावत असताना कुकरची शिट्टी काढून घ्यायची, झाकण लावायचं आणि शिट्टीमधून वाफ बाहेर पडू लागली की मग शिट्टी लावायची. म्हणजे आपल्या कुकरमधून कोणताही पदार्थ ओतूच जात नाही आणि किचन ओटा आणि आपला कुकरसुद्धा खराब होत नाही. तर खीर शिजत होती ना तोपर्यंत इकडं मी 4 विलायची सोलून घेतल्या, 1 इंच सुंठेचा तुकडा घेतलाय, त्याचबरोबर मुठभर बेदाणे म्हणजे मनुके तुपात भाजून घेतलेत, मुठभर काजू बदाम, तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट असतील ना ते तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर 1 चमचा खसखस आणि 1 चमचा बडीशोप तीसुद्धा भाजून घेतली आहे. हे सगळं तुपात भाजून घेतले मी. आणि जी खसखस आणि बडीशोप तुम्ही पाहिली ना ती मिक्सरला बारीक करून घेतली आहे. त्यानंतर सुंठेचीसुद्धा अर्धा चमचा साखर टाकून मस्त अशी पूड बनवून घेतली आणि आत्ता चालू केले खीर बनवायला. तर इथं ना पातेल्यामध्ये 1 चमचा, मोठा 1 चमचा तूप गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये ओला नारळ आहे ना तो मस्त बारीक कट केला आहे आणि 1 मिनिटासाठी परतण्यासाठी टाकून घेतलाय. ओला नारळ छान परतून घ्यायचा आणि भरपूर सारा ओला नारळ खपली गव्हाच्या खिरीमध्ये टाकायचा, म्हणजे खीर अप्रतिम लागते. त्यानंतर तुम्हाला जी सुरुवातीला सुंठ, बडीशोप ह्या सगळ्या आणि खसखस या गोष्टी दाखवल्या होत्या ना त्या बारीक केल्या आणि त्यासुद्धा आता मी तुपात टाकले. त्यानंतर ड्रायफ्रूटसुद्धा असे थोडेसे बारीक करून घेतले, ते टाकून घेतले.
आणि खीर बनवताना, कोणतीही खीर बनवताना बेदाणेसुद्धा तुम्ही तुपात भाजून टाका, एक वेगळीच टेस्ट येते त्या बेदाण्यांना. आणि ही आहे सुंठ पावडर, म्हणजे अगोदर खसखस आणि बडीशेप बारीक करून घेतली आणि त्यानंतर ही सुंठ बारीक करून घेतली होती अर्धा चमचा साखर टाकून. साधारणतः 1 मिनिटासाठी आपल्याला छान असं हे परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाही, कारण ऑलरेडी आपण हे सगळं तुपामध्ये मस्त असं परतून घेतलेलं आहे. आणि आत्ता बघू शकता ज्या कुकरमध्ये तुम्हाला मी सुरुवातीला म्हणजे गहू शिजाय घातलेले दाखवले होते ना, आणि किती मस्त मऊ शिजले होते ते पण तुम्हाला सुरुवातीला दिसलंच असेल. आणि पळीच्या मदतीने ना असे छान घोटून घ्यायचे, म्हणजे गहू आहे ना छान फुटला जातो आणि मस्त खीर आपली एकदम दाटसर होते. आणि हे सगळं घोटून झाल्यानंतर आपण जे सगळं पातेल्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे घेतलेत ना, त्याच्यामध्ये हे घोटलेले गहू आहेत ना ते सगळे मस्त असे टाकून घ्यायचे. आणि टाकून झाल्यानंतर 1 मिनिटासाठी हे सगळं परतून घ्यायचं, नाहीतर काय होईल, आपले सगळे ड्रायफ्रूट जे आहेत ना ते करपले जातील. आणि काय मस्त लागते ना खपली गव्हाची खीर. तुम्हाला जर कुठं खपली गहू मिळाले ना तर तुम्ही नक्की ट्राय करा ही खीर. आणि सगळं बघा परतून घेतलं 1 मिनिटासाठी. आणि त्याच्या अगोदर एक तांब्या, मीडियम साईजचा एक तांब्या पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये अर्धा किलो गूळ मी वितळायला टाकला होता. तुम्हाला कितपत गोड खीर आवडते त्यानुसार तुम्ही गूळ वापरू शकता. आणि हे गूळ वितळून झाला त्यानंतर बघा त्याच कुकरमध्ये मी हे जे गुळाचं पाणी होतं ते सगळं गाळून घेतले. गाळून का घ्यायचे, बऱ्याच वेळा ना गुळामध्ये खडे, मुंगळे असं काही थोडासा ऊसाचा पाचोळासुद्धा असतो, त्यामुळं ही ट्रिक लक्षात ठेवा की गाळून घ्यायचं आहे आपल्याला हे गुळाचं पाणी, नाहीतर एखादा खडा वगैरे गेला आणि तो एखाद्याच्या खाताना तोंडाखाली गेला तर उगीच वाटतं, त्यामुळं आपली सगळी मेहनत त्यामुळं वाया जाते. तर हे सगळं जे पाणी गुळाचं टाकून घेतले ते कुकरमध्ये चांगलं मिक्स करून घेतले, जेणेकरून कुकरला जरी थोडेफार गहू राहिले असतील तर ते सुद्धा आपले निघावेत म्हणून. आणि त्यानंतर बघा इथं जे पातेल्यामध्ये आपलं सगळं साहित्य आपण मिक्स केलं होतं त्याच्यामध्ये हे सगळं गुळाचं पाणी जे आहे ते आपल्याला ओतून घ्यायचे. आणि ओतून घेतल्यानंतर साधारणतः 1 ते 2 मिनिटासाठी बारीक गॅसवरती आपल्याला सतत हलवत याच्यामध्ये ज्या काही गुठळ्या वगैरे असतील ना तर त्या सगळ्या फोडून घ्यायच्यात. आणि हा गूळ वापरताना तुम्ही अगदी ओरिजिनल असा काळ्या रंगाचा गूळ वापरा, म्हणजे आपले खिरीला रंग खूप छान येतो आणि टेस्टही त्या काळ्या गुळाच्या मुळं ना आपल्या खिरीला एक वेगळीच टेस्ट येते.
मस्त आता
2-3 मिनिटासाठी असं पळीनं दाबून हे सगळं गुठळ्या फोडून जे काही गुळाचं पाणी आहे ते आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आणि खरं तर आदल्या दिवशी हा vlog शूट केलेला असतो आणि मला एडिट करताना सुद्धा आणखीन त्या खिरीची चव आठवत होती. सुंठ, खसखस आणि बडीशोपचा इतका फ्लेवर त्या खिरीमध्ये छान उतरला होता आणि खूप मस्त अशी खीर झाली होती. आणि आता तुम्ही सुद्धा बघा काय मस्त रंग आलाय की नाही आपल्या खिरीला. कुठलाही म्हणजे कलर आपल्याला दुसरा वापरायची काही गरज नाही. आणि खीर हा असा प्रकार आहे की आपण सणासुदीशिवाय किंवा बघा सुवासनीच्या कार्यक्रमाशिवाय बनवत नाही. म्हणून मग म्हटलं चला आहे महाशिवरात्रीचा उपवास सोडायचा तर मस्त अशी खीर बनवूया. एकदम छान अशी ही खपली गव्हाची खीर आता 10-15 मिनटं छान शिजवून घ्यायची आपल्याला, बारीक गॅसवर, फुल गॅसवर बिलकुल शिजवायची नाही. पाठीमागं घड्याळात बघा 9 वाजून 20 मिनटं झालेत. आज आहे दिदोचा पेपर संस्कृतचा, तिला संस्कृत हा पण विषय आहे. आणि आता माझं काय काय बनवून झाले ते दाखवते, कारण आज आपल्याला उपवास सोडायचा आहे कालचा महाशिवरात्रीचा. म्हणून मग म्हणलं पुरणपोळीचा स्वयंपाक करण्यापेक्षा गोड अशी मस्त खीर करूया, म्हणजे ती सगळ्यांना आमच्या घरामध्ये आवडते पण. आणि स्वयंपाकातलं काय काय झालं दाखवते. इकडं दूध तर दोन्ही गरम करून झालेत, इथं वांग्याची भाजी करून झाली, राईस पण करून झालाय. आणि आत्ता बनवायचा आहे काजू मसाला. त्याच्यासाठी इथं काजू ज्यावेळेस खिरीसाठी तुपात भाजले तेव्हाच काजू मस्त असे भाजून ठेवले, तर काजू मसाला बनवते राहते. त्याची पण रेसिपी तुम्हाला हवी असली तर मला कमेंट करा, मी नक्की शेअर करीन. तर एवढा स्वयंपाक झाला आहे. आणि हो, इथं कणिकसुद्धा मळून झाली. आता तुम्हाला हे खीर दाखवण्यासाठी इथं स्टँड जोडलं होतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. लाईक आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्रीमध्ये आहे. तुमच्या लाईकमुळे ना उद्याचा व्हिडिओ बनवण्यासाठी मी नेहमीच व्लॉगमध्ये सांगत असते तुम्हाला, बनवण्यासाठी उत्साह येतो. नाही तर वाटतं की लाईक्स येत नाहीत म्हणजे आपल्या व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत किंवा रेसिपीज आवडत नाहीत, मग दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ बनवण्यासाठी तेवढा उत्साह राहत नाही. जेवढे लाईक्स जास्त, जेवढ्या कमेंट्स जास्त, तेवढंच उद्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर चांगलं काहीतरी शेअर करण्यासाठी मला पण उत्साह येतो. म्हणून मी सतत सांगत असते की प्लीज लाईक करा, लाईक करा म्हणून. तर लाईक करा आपल्या व्लॉगला आत्ता लाईक केलं नसेल तर. आणि काजू मसाल्याची रेसिपी दाखवायची का तुम्हाला कधी, तर मला कमेंट करा. एकदम मस्त अशी बघा खिरीला खूप छान रंग पण आलाय आपल्या. आणि छान अशी आपली ही खपली गव्हाची खीर 10 मिनटं शिजवून मस्त अशी तयार आहे. आणि तुम्हाला मगाशी जवळून दाखवलं नव्हतं, इथं वांग्याची भाजी, इथं राईस आणि काजू मसाला म्हटलं होतं तुम्हाला. तर आज हे बघा हा काजू मसाला मस्त असा, आता ऊन पडतंय कढईवर त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नाही, पण खूप छान झालाय हा काजू मसाला. आणि आता चपात्या घेते करून, तवा ठेवलाय. सगळा स्वयंपाक वगैरे आवरून झाला, भाकरी चपाती बनवून झाल्या, नैवेद्य दाखवून झाला. आणि लेक सकाळची शाळा आहे त्यामुळं आली, तर म्हटले आई मी घासते बेसिंगमधले भांडे, म्हणून लेकीची मदत झाली एवढी. आणि आता घड्याळात किती वाजले दाखवते. किती वाजले?
10:30ला सगळं काम आवरून झाले. आता राहिले फक्त माझं घर एकदा परत एकदा झाडून घ्यायचेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं आजचं काम आहे ते म्हणजे मिरच्या भाजायच्या दुपारी. आणि दिदो पेपरला गेल्यानंतर भाजणार आहे, तोपर्यंत नाही मिरच्या भाजणार, कारण तिला खोकला आला तर तिचा अभ्यास होणार नाही. मग दिदो पेपरला गेली की मिरच्या भाजणार आणि मग तिखट करायला नेणार आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा मला. आणि आजचा ब्लॉग स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
हा आहे माझा मोठा भाऊ आणि भाऊजे. दिदोला पेपरला सोडायसाठी भाऊ आला आहे.
आले खोड्या करतोय. ए 2 वाजले ते.
तुला तुला बेस्ट ऑफ लक सुद्धा देत नसतो, फक्त बेबोसाठी जास्त माझ्या.
पाणी बिनी
ए नव ह्याला सोडून
हा
मामीला घेऊ का मग सांगा?
अशी टाकायचंय.
Thank you.
चप्पलवरच राहिली काय माझी?
कर माझी.
अयो नको, घाल माझी. ऊन तर कसलं भयंकर पडले. किशोर मामीला पाणी बिनी दे.
तुम्ही म्हणलं मी चाल येणार होतो.
अहो मी त्या पहिल्याच पेपरला मी येणार होतो, पण ती तर कामामुळे राहिलं.
हा.
आता म्हणलं
आता खुश मामा सोडायला म्हणलं.
संस्कृतला म्हणलं चला.
दिदोचा आजचा पेपर होता 2:30 वाजताचा आणि भर उन्हात आम्ही तिला सोडायसाठी चाललो होतो. आणि इथं भावासोबत मी चालले आणि आहो पण आलते, तर ते म्हटले चला मी पण येतो तुमच्यासोबत, म्हणून आम्ही सगळेच जाऊन तिला सोडून आलो.
भाऊ आणि भाऊजे आलते. भाऊ ते दिदूला पेपरला सोडायसाठी आलता, तुम्ही बघितलंच असेल ब्लॉगमध्ये. आणि आता दिदूला पेपरवरून घेऊन आले. वाजलेत किती, 6. आणि पेपर संस्कृतचा एकदम छान असा गेलेला आहे तिला, सोप्पा मस्त असा. आणि आता ना बाहेर आपल्या शेवग्याच्या झाडाला मस्त फुलं आलेत, म्हटलं ते दाखवावं तुम्हाला. आणि ते झाड बांधायचं पण आहे, तर म्हटलं दोन्ही होऊन जाईल, तुम्हाला फुलं आलेले पण दाखवून होतील आणि झाड पण बांधून होईल. तर चला मग जाऊया आपण. चिनी गुलाब चिटकलेले इथं उगवले
कुठं
इथं पायरी झालं काम. संस्कृती समृद्धी गेली काय? आज लवकर गेली बाई, केवढं जड आहे. मला पक्काच लागतो ना माझ्या तर काय व्हायची गोष्ट दिसायला. कस काय एवढा उकलला काय माहिती अहो. हा
लय मोठा झाला अगं शेवगा.
एवढा बी मोठा झाला.
वेळेत बांधाय पाहिजे होतं.
हा पडायचा मोडू बिडू
काय तुटाय बिटायचं नाही ना वाकल्यामुळं?
म्हणून तर म्हटलं की फुलं लागले ते.
कुठं आहेत बघू, दाखवू का?
दिसते ती. ब्राईटनेस कमी आहे काय त्याची? जोडचे जोड झाले ते. एवढ्या उशीर ब्राईटनेस कमी होती त्याची.
बघू हो ग. अजून कुठे आहेत बघित आहे ना.
सगळ्याच फांद्याला आले ग, वरच्या पण आले.
एक ना एक फांदी.
हे आता वडायचं म्हणजे एकाने धरून ठेवावं लागेल आणि एकाने बांधावं लागेल.